श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपण औरंगाबाद जिल्ह्यातील वैजापूर येथील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप रोमांचक असा अनुभव त्यांच्याच शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या आयुष्यातील स्वामींनी मला दिलेले छोटे मोठे सर्व अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. खूप जणांचे अनुभव ऐकले आणि माझी इच्छा झाली अनुभव शेअर करायची. स्वामींनी एवढी छान प्रचिती आपल्याला दिली तर आपण का बरं हे इतरांना सांगू नये. आपल्यामुळे एक जरी सेवेकरी घडला तरी खूप आहे. या हेतूने मी माझा अनुभव आज येथे शेअर करत आहे. मी औरंगाबाद जिल्ह्यातील वैजापूर येथील रहिवासी आहे. स्वामी भक्तांनो, माझ्या घरापासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावरती स्वामींचा मठ आहे. मी गेल्या 3 ते 4 वर्षापासनं स्वामींच्या सेवेमध्ये आली आहे. या 3 वर्षामध्ये स्वामींनी मला असंख्य अनुभव दिले. मी स्वामी सेवेत सर्वप्रथम कशी आली हे तुम्हाला सांगते. मी स्वामींचे व्हिडिओ बघितले. व्हिडिओ बघितल्यानंतर माझ्या मनात स्वामींनी एक स्थान केलं होतं. त्या मी सोमवारचे अगोदर उपवास करत होती, सोमवारची सेवा करत होती आणि नंतर महाराजांची सेवा मी करू लागले. व्हिडिओ बघून बघून एक आशा निर्माण झाली की आपल्याला देखील प्रचिती येईल, आपण देखील स्वामींची सेवा करायला पाहिजे. आणि माझी जी चुलत भावजई आहे ती औरंगाबाद येथे रहिवासी आहे. ती बजाजनगर केंद्रामध्ये जात असते. मग तिनंही मला स्वामींविषयी सांगितलं. मला पुस्तक माळ वगैरे त्यांनीच घेऊन दिली आणि मग मी स्वामींची सेवा करू लागले. माझ्या सासूबाई मला खूप बोलत होत्या की तू महादेवाची सोमवारची सेवा सोडून दिली आणि आता स्वामींची सेवा करायला लागली, एकाच कुठल्या तरी देवाची सेवा करावी असं त्या मला म्हणायच्या. पण माझा स्वामींवरती विश्वास बसला होता. सर्वप्रथम मला स्वामींची प्रचिती कशी आली तर मी स्वामींची सेवा फार काही करत नव्हते. शेतामध्ये जावं लागतं, काम करावं लागतं, त्यामुळे एवढी काही सेवा माझ्याकडनं होत नव्हती. पण मी तोडकी मोडकी जेवढी जमेल तेवढी सेवा करत होती. पहिला माझा अनुभव असा आहे की आम्ही व्याजाने पैसे घेतलेले होते. व्याजाचे पैसे मी स्वामींना म्हटलं की तुम्ही जर खरे असताल तर तुम्ही जे पैसे द्यायचे आहे ते नक्की तुम्ही कमी करताल असं मी स्वामींना बोलली. आणि मग आमचा जो दिवस ठरलेला होता पैसे द्यायचा त्या दिवशी मी अक्षरशः पैसे घेऊन गेले आणि पैसे हे कमी होते आणि मी महाराजांचं नामस्मरण करत होते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत होते. आणि चक्क त्या मालकांनी सांगितलं की तुम्ही 7,000 रुपये कमी आहे तर तुम्ही 7,000 रुपये देऊ नका असं म्हटल्यानंतर मला खूप प्रचंड विश्वास त्या दिवशी स्वामींवरती आला. इतका विश्वास पटला स्वामींचा की मग मी आणखी सेवा करू लागले. माझे मिस्टर हे पूर्णपणे व्यसनी, ते ड्रिंक करतात, पत्ते खेळतात, 24 तास ते गावामध्ये असायचे. त्यामुळे मला खूप टेन्शन यायचं की कसं होईल, मला एकच मुलगा आहे आणि मग त्याचं कसं होईल हे असं मला खूप वाटायचं. त्यांनी हे सर्व काही सोडून द्यावं. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो की आमचं जे कुत्रं आहे त्या कुत्र्याला अचानकपणे काय झालं की त्याला खूप मोठं असं नाही का काहीतरी झाल्यानंतर, मार लागल्यानंतर खूप मोठा गोळा त्याच्या इथे आला होता. तो गोळा बघितल्यानंतर मी काय केलं की तारक मंत्राचं हे केलं, विभूती घेतली, तारक मंत्र म्हटली आणि तो गोळा स्वामींना म्हटलं, स्वामी मुका प्राणी आहे त्याचे हे बरं करा म्हटलं, असं म्हणून मी त्याला ते लावली. आणि काय आश्चर्य, दुसऱ्या दिवशी त्याचे ते गोळा इतका मोठा होता तो पूर्णपणे कमी झालेला होता. ते बघून मला आणखी स्वामींवरचा विश्वास वाढला की नाही, खरंच स्वामी आहेत आणि स्वामी ऐकतात. त्यानंतर मग मी तारक मंत्राचं अनुष्ठान सुरू केलं. तारक मंत्राची सेवा मी सुरू केली. ते तीर्थ होते ते मी माझ्या मिस्टरांच्या अंगाला लावायची, त्यांना पिण्यासाठी द्यायची. अशी माझी ही सेवा ही सुरू झालेली होती. आणि त्या सेवेमुळे माझ्या मिस्टरांमध्ये म्हणजे थोडे थोडे बदल मला दिसू लागले होते, कारण ते अगोदर खूप ड्रिंक करत होते, आता हळूहळू कमी होत होते. ते स्वामींना म्हणायचे की स्वामी तुम्ही बघता आहात, मी तसा नाही आहे, पण मी काय करू, मला कंट्रोल होत नाही. आणि ते स्वामींपुढे जाऊन बसायचे. ते हळूहळू त्यांच्यामध्ये होतं. ते सारखे म्हणायचे की माझ्या कानामध्ये सारखा श्री स्वामी समर्थ हा आवाज येतो, तुझे स्वामी नक्की काहीतरी करतात, असं ते मला म्हणायचे. त्यांना भीतीही वाटायची. आणि मग हळूहळू त्यांच्यामध्ये बदल होऊ लागल्यानंतर माझी सेवा आणखी वाढली. नामस्मरण, अनुभव ऐकणे, तारक मंत्र म्हटणे अशा सेवा प्रचंड माझ्या सुरूच होत्या. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, माझे मिस्टर असे चाललेले होते, त्या गाडीमध्ये हवा थोडीशी कमी होती, त्यामुळे वाळूवरून त्यांची गाडी सटकली आणि ते ते पडल्यानंतर त्यांचं जे हे होतं, आपला उजवा हात आहे तो त्या हातामध्ये पूर्ण म्हणजे असं हे झालं, खूप मोठं खड्डं तेथे पडलं आणि त्यांचा हात फ्रॅक्चर झाला. हात फ्रॅक्चर झाल्यानंतर मग म्हणे तुझ्या स्वामींनीच मला ही शिक्षा दिली, ड्रिंक करतात म्हणून. तेव्हापासून त्यांची ड्रिंक ही फार कमी झाली. मला थोडासा त्रास झाला, पण 2-3 महिने ती गेले आणि त्यांचा हात व्यवस्थित झाला. माझ्या सासूबाई त्यावेळेस खूप बोलल्या की तू एवढी सेवा करते आणि हे कसं झालं. त्यावेळेस मी म्हटलं की बघा, स्वामींनी थोडक्यात वाचवलं आहे, कारण स्वामी सेवेत असल्यानंतर जिथे हात मोडायचा तिथे खरचटतं असं म्हणतात. जर डोक्याला मार लागला असता तर काय झालं असतं, असं मी सासूबाईंना बोलले. पण माझा स्वामींवरचा विश्वास मी थोडा देखील डगमगू दिला नाही. असे फार दिवस गेले. त्यानंतर काय झालं की माझे मिस्टर असेच चाललेले होते. चाललेले असतानाच त्यांचा समोरासमोर धडक झाली गाडीवरती. इतकी प्रचंड धडक होती की अक्षरशः माझ्या मिस्टरांचा जे डोकं आहे ते एखादं आपण बॉल घेतो, तो बॉल घेतल्यानंतर असं मध्ये दाबतो, त्यानंतर असं कसं होल पडतं, तसं माझ्या मिस्टरांच्या डोक्यामध्ये असं प्रचंड मोठं असं होल पडलं. डोकं आतमध्ये गेल्यासारखं झालं आणि रक्त फार वाहिलं होतं. इतकं रक्तस्राव झाला की बस कुठलेच हॉस्पिटल त्यांना घेत नव्हतं. मग आम्ही औरंगाबाद येथे आलो. तिथे आल्यानंतर आम्ही यमजमला गेलो. तिथे त्यांना बघितल्यानंतर त्या डॉक्टरांनी त्यांना घेतलंच नाही. त्यानंतर दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये फिरलो. तिथे डॉक्टर ॲम्ब्युलन्समध्ये बघायला यायचे, पेशंट कसं आहे ते बघितल्यानंतर ते देखील घेत नव्हते. मला खूप भीती वाटायची. माझा भाऊ आणि मीच स्वामींचं नामस्मरण चालू होतं. मला खूप स्वामींना विनंती करत होती की स्वामी काही करा पण त्यांना वाचवा म्हणून. माझ्या लेकराकडे कोण बघन असं मी म्हणत होते, तुम्हीच धावा आता स्वामी मदतीला. मग आम्ही जे जे हॉस्पिटलला गेलो. जे जे हॉस्पिटलला गेल्यानंतर तिथे आम्हाला घेण्यात आलं आणि हे हॉस्पिटल खूप महागडं होतं. तिथे घेतल्यानंतर माझ्या मिस्टरांना ICUमध्ये ठेवण्यात आलं. मिस्टरांना ICUमध्ये ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते म्हणे रात्री आम्ही 1 ते 1.5 वाजता तिथे ॲडमिट झालो. ते म्हटले की उद्या सकाळी पेशंटवरती उपचार चालू होईल, कारण आता इथे डॉक्टर नाही. आता आमचं पेशंट तर खूप सिरियस होतं, कसं होणार, काय करणार, खूप मोठा प्रश्न होता. रात्रभर मी झोपलीच नाही, रात्रभर जाग होती, स्वामींचं नामस्मरण चालू होतं. त्यानंतर सकाळ झाली. त्यानंतर माझे मिस्टर प्रचंड ओरडत होते, इतके ओरडत होते ना की बस. त्या माझे बाहेर होते ना ते पेशंट, ते म्हणे नाही का इथलं हॉस्पिटल खूप महागडं आहे आणि आमच्या पेशंटला आणखी पण काही फरक पडत नाही. असं म्हटल्यानंतर ऐकल्यानंतर मी म्हटलं की कसं होणार, माझे मिस्टर कसे वाचणार, स्वामी तुम्हीच आता काहीतरी यातून मार्ग काढा असं म्हणून रडत होती. तारक मंत्र अक्षरशः कानामध्ये मोबाईल धरायची, माझं याने स्कार्फनी माझं तोंड बांधून घेतलं आणि तारक मंत्र कंटिन्यू ऐकत होती आणि खूप डोळ्यामध्ये पाणी होतं. स्वामींवरती प्रचंड विश्वास होता. त्यानंतर एवढं मोठं महागडं हॉस्पिटल, जवळपास एका दिवसाचे 9 ते 10 हजार रुपये रूमचं भाडं होतं आणि मेडिकल वगैरे वेगळं, इतकं मोठं कसं करणार. ते माझे मिस्टर प्रचंड ओरडायचे, त्यामुळे दुसऱ्या पेशंटला खूप त्रास होत होता. माझ्या मिस्टरांना चौथ्या दिवशी ICUमधून बाहेर काढण्यात आलं आणि त्यानंतर 2-3 दिवसातच आम्हाला डिस्चार्ज झाला. त्या डिस्चार्ज झाल्यानंतर ते म्हणे तुमच्या पेशंटला आता घरी घेऊन जा म्हणे, तुम्ही घरी जाऊन ते व्यवस्थित करा म्हणे. असं म्हटल्यानंतर आम्ही घरी आलो. आमच्या मिस्टरांचं 2 ते 2.5 लाखामध्ये सर्व काही झालं. वाटलं होतं खूप खर्च येईल, पण स्वामींनीच खूप खर्चासाठी स्वामींना माहीत होतं, त्यामुळे लवकर तिथून आम्हाला स्वामींनी काढून दिलं असं वाटतं. मग मिस्टर घरी आल्यानंतर त्यांचा चेहरा अक्षरशः ओळखू देखील येत नव्हता, इतका भयानक झालेला होता. मग घरी आल्यानंतर प्रचंड मला त्रास झाला. सर्व काही मी करायचे.
मी जेव्हा भाजीपाला घ्यायला बाहेर जायची त्यावेळेस मिस्टरांना खूप वाईट वाटायचं की याआधी ही कधी बाहेर पडली नाही आणि आता ही बाहेर पडते. तर मिस्टरांना म्हटलं जशी वेळ आली तशी काढायची, पण स्वामींनी तुम्हाला माझ्यासाठी वाचवलं हेच माझ्यासाठी खूप आहे. त्यानंतर सर्वजण जे भेटायला यायचे ते म्हणायचे की खरंच तुमची काहीतरी पुण्याई आहे, कारण एवढं लागल्यानंतर कोणीही जगू शकत नाही. कारण माझ्या मिस्टरांचा प्रचंड रक्तस्राव झालेला होता आणि ज्यावेळेस म्हणजे एक आश्चर्य घडलं की ज्यावेळेस त्यांचं रक्त चेक केलं त्यावेळेस त्यांचं रक्त हे नॉर्मल होतं. एवढं रक्त जाऊन देखील रक्त नॉर्मल असणं ही कोणती सोपी गोष्ट नाही स्वामी भक्तांनो, खूप मोठी गोष्ट आहे. त्यानंतर माझे मिस्टर आता व्यवस्थित चालतात, फिरतात, बोलतात, काम करतात, सर्व काही व्यवस्थित करतात. त्यानंतर स्वामी भक्तांनो मला एक असा अनुभव आला की आमचं जे कुत्रं आहे त्या कुत्र्याला विंचू चावला होता. तो खूप हडबड करत होता, इकडे तिकडे पळत होता. मग मला कळालं की याला काहीतरी चावलं आहे. मग मी लगेच जी विभूती असते ती विभूती घेतली, तारक मंत्र म्हटली. तारक मंत्र म्हटल्यानंतर मग ती विभूती मी त्या कुत्र्याच्या पायाला तेथे लावली. तो इतका प्रचंड वेड्यासारखं करत होता, इकडे तिकडे पळत होता. स्वामींना म्हटलं याच्या वेदना कमी करा असं म्हटल्याबरोबर मी ती विभूती लावली आणि काय आश्चर्य, 5 मिनिटांमध्येच कुत्रा एकदम शांत झाला. ही खूप मोठी प्रचिती तेव्हाही स्वामींनी दिली. त्यानंतर तोच कुत्रा पिसळला, त्या कसा पिसळला काहीच माहीत नाही. त्याला माझी खूप सवय होती, तो माझ्यापाशीच कंटिन्यू राहत असायचा आणि मग मला भीती वाटत होती की हा जर मला चावला तर काय करायचं असं मला खूप वाटायचं. मग आता गावातील लोकही बोलू लागले होते, जर कुणाला चावलं काही झालं तर काय करायचं. खूप मोठा प्रश्न पुढे उभा राहिला होता. खूप रडू यायचं, स्वामी हे काय झालं, हे असं व्हायला नव्हतं पाहिजे असं म्हटलं. मग मिस्टर म्हटले की आता याच्यावरती एकच उपाय आहे की आपण याला स्वतःच म्हणजे असं मारून टाकूया म्हणून असं मिस्टर म्हणले. त्यावेळेस मला खूप वाईट वाटत होतं की याला कसं आपल्या हाताने मारायचं, एवढ्या हाताने त्याला सांभाळलं आणि त्याच हाताने मारायचं, पण या व्यतिरिक्त दुसरा उपायही नव्हता. मग मी काय केलं की स्वामींपुढे गेली, खूप रडली स्वामींपुढे की स्वामी हे असं करू नका म्हटलं, स्वामी त्याच्याही जीवाला त्रास नको आणि आम्हालाही त्या या पापात पाडू नका म्हटलं स्वामी, त्याला असं शांत मरण येऊ द्या असं स्वामींकडे मी खूप विनवणी केली. माझे मिस्टर बसलेच होते दरवाजामध्ये, त्याला म्हणजे त्याच्या गळ्याला दोरी बांधून आम्हाला त्याला असं मारायचं होतं, पण मला खूप असं कसं तरी वाटत होतं. स्वामींपुढे खूप रडली. माझ्या मिस्टरांकडे दावं फेकलं आणि माझे मिस्टर ते दावं घेऊन त्याच्या गळ्यामध्ये घालणार, ओढणार, त्याच्या अगोदरच त्याचा जीव गेला, त्याने जीव सोडून दिला. ही खूप मोठी प्रचिती आहे स्वामी भक्तांनो, तुम्हाला छोटी वाटेल पण खूप मोठी. किती विशेष आहे त्या प्राण्याला, म्हणजे त्याचे गळफास होण्याच्या अगोदरच त्याचा प्राण गेला. किती महान आहेत स्वामी. प्रत्येक इच्छा अंतःकरणापासून जर त्यांना मागितलं, तळमळीने ते जर केलं तर स्वामी महाराज नक्की ती इच्छा पूर्ण करतात. फक्त ती इच्छा चांगली असायला पाहिजे.
चांगली इच्छा योग्य वेळ आल्यानंतर स्वामी महाराज नक्की पूर्ण करतात. स्वामी भक्तांनो, असे मला आत्तापर्यंतचे आलेले हे खूप मोठे अनुभव होते. त्यानंतर माझे मुलगा देखील स्वामी कृपेने आता खूप छान कंपनीमध्ये तो जॉबला लागलेला आहे. ते मुलाला देखील जॉब मिळाला तो स्वामींच्याच कृपेने. ही खूप मोठी प्रचिती अनुभव आत्तापर्यंत स्वामींनी मला दिले आहेत. मी खूप भाग्यवान समजते की मी स्वामींच्या सेवेमध्ये आले आहे. शेवटी जाता जाता एकच सांगू इच्छिते की प्रत्येक स्वामी भक्ताने न विसरता स्वामींवरती विश्वास ठेवून स्वामींची सेवा करत राहा. तुमच्या देखील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करतील. असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.